Terminator की सत्य, the matrix की भविष्य? सायफायमधलं ए आय आजच्या जगात कितपत खरं? नमस्कार मंडळी, ए आय कट्ट्यावर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण थेट उडी मारणार आहोत सायफायच्या जगात. Terminator, the Matrix, I Robot हे चित्रपट आठवतात? हे फक्त मनोरंजन होतं की भविष्यातल्या धोक्यांचा इशारा? चला तर मग आज शोधून काढूया. सायफाय चित्रपटामधील ए आय ही केवळ कल्पना होती की आजचं विज्ञान बनत चालली आहे? ए आयचा बंडखोर अवतार. सगळ्यात आधी आठवतो तो Terminator, ए आयचा बंडखोर अवतार आणि त्याचा स्कायनेट. एक अशी स्वयंचलित ए I system जी स्वतः विचार करू लागते आणि ठरवते की मानव जातच पृथ्वीसाठी धोकादायक आहे. आणि मग सुरू होतं एक भयानक महायुद्ध, माणूस विरुद्ध मशीन. आजचं वास्तव काय आहे? हो, आज ए I system स्वयंचलित नक्की आहे. फॅक्टरीपासून ते सॉफ्टवेअरपर्यंत सगळीकडेच ते वापरल्या जातात. पण स्कायनेटसारखी स्वतःचे निर्णय घेणारी आणि हल्ला करणारी सशस्त्र ए आय अजूनही अस्तित्वात नाही. पण धोका मात्र खरा आहे. Autonomous वेपन आणि मिलिटरीचे ए आयवर जगभरात मोठं संशोधन सुरू आहे. धोका आहे का? हो, नक्कीच. म्हणून ए I ethics, त्यावर नियंत्रण आणि जबाबदारी यावर गंभीर चर्चा सुरू आहे. कारण चुकीच्या हातात गेलेली उद्याची मॉडर्न स्कायनेट ठरू शकते. The matrix, आभासी वास्तव की वास्तवाचा भास? आता वळूया द मॅट्रिक्सकडे. एक असं जग जिथं माणसं एका सिम्युलेशनमध्ये अडकले आहेत. त्यांना वाटतं की ते खरं जीवन जगत आहेत, पण प्रत्यक्षात त्यांच्या मेंदूला फसवी माहिती दिली जाते. आजचं वास्तव काय आहे? व्ही आर, ए आर आणि न्यूरल इंटरफेस, जसं की इलॉन मस्कचं न्यूरालिंक, या सगळ्यांवर वेगानं काम सुरू आहे. माणसाचा मेंदू थेट कम्प्युटरशी जोडण्याची कल्पना आता फक्त कल्पना राहिलेली नाही, ती प्रत्यक्षात शक्य होऊ लागली आहे. त्याचं एक सोपं उदाहरण म्हणजे डीपफेक. आज सत्य आणि आभास याच्यातली रेषा इतकी धूसर झाली आहे की खरं काय आणि खोटं काय हे ओळखणंही आता कठीण झालंय. कल्पना करा, जर तुम्ही जे पाहताय, ऐकताय, अनुभवताय ते सगळं एखाद्या कम्प्युटरने तयार केलेलं असेल तर? चित्रपटातील भीती आणि आजची जबाबदारी. सायफाय चित्रपट एक भीती निर्माण करतं. ए आय माणसावर राज्य करेल, त्याला भावना नसतील, पण थंड लॉजिक असेल. पण आपण हे टाळू शकतो का? होय, नक्कीच. जर आपण ए आयचं नियंत्रण योग्य लोकांच्या हातात ठेवलं, ए आयला मानवी भावनांची गुंतागुंतीची समज दिली नाही आणि माणूस म्हणून आपण नैतिक जबाबदारी जपली, तर ही सायफायची भीती फक्त सिनेमाच्या पडद्यापुरतीच मर्यादित राहील. सायफायमधल्या कोणत्या कल्पना खऱ्या ठरल्या?
चला एका नजरेत पाहूया. सायफाय कल्पनांचं वास्तव. ऑटोनॉमस रोबोट सोल्जर, लष्करी ड्रोन व जमिनीवरील autonomous bot, brain computer interface Neuralink व इतर बी सी आय प्रकल्प सक्रिय. Realistic virtual reality, metaverse, Apple Vision Pro सारखी उपकरणं, A I controlling humans, social media algorithm व वर्तन नियंत्रण, human like A I, ChatGPT आणि जेमिनी बोलतात पण भावना शून्य. कंक्लुजन, भविष्य भयानक की बुद्धिमान? टर्मिनेटरमधला स्कायनेट आज तयार नाही, पण त्याची बीजं मात्र रोवली जात आहे. मॅट्रिक्ससारखं आभासी जग अजून पूर्णपणे आलं नाही, पण आपण त्या दिशेने निघालो आहोत. म्हणूनच आपण डोळसपणे आणि जबाबदारीने या तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे. सायफाय पाहून घाबरू नका, त्यातून शिका, धोके ओळखा. तंत्रज्ञानाकडे भीतीने नाही तर समजुतीने बघा. भविष्य भयानक बनवायचं की बुद्धिमान हे आपल्याच हातात आहे. तुमचं मत सांगा, Terminator सारखं यंत्राचं राज्य येईल की मॅट्रिक्स सारख्या आभासी सिम्युलेशनमध्ये अडकू आपण? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ए आय कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत विचार करत राहा, स्वतःला प्रश्न विचारा आणि सायफायमधलं सत्य शोधा. तो सिनेमा नव्हता, ती आपल्याला दिलेली एक चेतावणी आहे. त्यामुळे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.